नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती. तर समाज कल्याण विभागासाठी आपण डेली या ठिकाणी सिरीज अपलोड करत असतो. तर आजची ही सिरीज जी आहे ती डिजिटल बोर्डवर आपण आज घेणार आहोत. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना जो आहे तो प्रॉब्लेम येत होता थोडंफार हँडरायटिंग बद्दल, माझी हँडरायटिंग कळत नव्हती. सो don't वरी, आजपासून आपण जे आहे ते डिजिटल बोर्डवर या ठिकाणी तशाच पद्धतीचे व्हिडिओ, तशाच पद्धतीची तयारी, इन्फॉर्मेशन तुमची तुम्हाला मिळणार आहे. सो काळजी नका करू, फक्त एवढंच काम करा की जे वही पेन आहे ते तुम्ही घेऊन बसा आणि जी काही इन्फॉर्मेशन आपण दररोजच्या पद्धतीचं हे लेक्चर असणार आहे. सो पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि आजच्या या सेशनमध्ये आपण स्पेशल मराठी आणि इंग्रजी हे दोन व्याकरण जे आहे ते या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्यामुळे लक्ष देऊन लक्षपूर्वक ऐकून घ्या, लिहून घ्या. तर बघा पहिला प्रश्न काय म्हणतो की मराठी साहित्यामध्ये बाबू मोशाय. बघा प्रश्न हा आलेला आहे बरं. प्रश्न हा जो आहे तो कशाला जवळपास हा जो प्रश्न आहे तो जे काही रिसेंटली कोणत्या BMC च्या ज्या एक्झाम झाल्यात ना त्यांना हा प्रश्न आलेला आहे, लक्षात असू द्या. माझ्याकडे सगळ्या पद्धतीच्या नोट्स अवेलेबल आहेत, जवळपास 8 टेस्ट पेपर आहेत माझ्याकडे. आणि त्यानंतर अजून जर पाहिलं तर प्रत्येक विषयाचे नोट्स आहेत, जे काही महत्वाचे महत्वाचे टॉपिक आहेत TCS चे, ते सगळं स्टडी मटेरियल आहे. माझा नंबर हा आहे, कॉन्टॅक्ट करा 7620174396. जाऊ द्या, ज्यांना कोणाला हवं असेल खाली कॉन्टॅक्ट करा. चला याचं उत्तर काय आहे नेमकं, तर बाबू मोशाय म्हटलेलं आहे की टोपण नाव कोणाचं आहे, तर हे जे टोपण नाव आहे ना ते आहे अभिजित देसाई यांचं. लक्षात असू द्या, लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या. हे उत्तर आपण या रंगामध्ये हायलाइट करणार आहोत. त्यानंतर बरंच याच्यामध्ये आता बघा इन्फॉर्मेशन ऍड करतो. हे जे आहेत कोण, यांना दत्ता टोळ यांना कोणत्या नावानं ओळखतात हो, तर यांचं किंवा नाव जे आहे ना तर ते नाव आहे त्यांचं अमरेंद्र दत्त. लक्षात असू द्या, काय नाव आहे त्यांचं, अमरेंद्र दत्त. लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या, हे तुम्हाला इन्फॉर्मेशन महत्वाची आहे. अशाच पद्धतीचं लेक्चर आपलं असलं. त्यानंतर शंकर नारायण नवरे आहेत बरं ते, शंकर नारायण नवरे यांना काय म्हणून ओळखतात, तर यांना जे आहे ते जवळपास शन्ना या नावानं ओळखलं जातं. आता हेमंत देसाई यांचं काय टोपण नाव नाहीये, त्यामुळे विनाकामाचे प्रयोग वगैरे नका करत बसू किंवा रिसर्च वगैरे करत नका बसू. चला आलं लक्षात. पुढचा प्रश्न पाहूयात, काय म्हणतो की रंजीस येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ वगैरे सांगा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर रंजीस येणे हा जो वाक्यप्रचार वगैरे आहे तर या वाक्यप्रचाराचा जो अर्थ आहे ना त्याला म्हणतात अतिशय त्रासणे किंवा जास्तीत जास्त त्रास वगैरे झाला तर त्यालाच आपण मी रंजीस आले असं म्हणतो, आलो अशा पद्धतीनं आपण तो दैनंदिन जीवनामध्ये वापरत असतो. त्यानंतर हा जो आहे कोणता, खूप कष्ट करणे, याच्यासाठी काय आहे हो वाक्यप्रचार? तर याच्यासाठी यूज करणारा वाक्यप्रचार कोणता आहे? तर काबाड कष्ट करणे किंवा रात्रंदिवस घाम गाळणे. घाम गाळणे जरी लक्षात ठेवलात ना हे तुम्हाला उपयोगी पडेल. आलं लक्षात? त्यानंतर हे फजिती करणे याच्या बाबतीत जर सांगायचं झालं ना, हे फजिती करणे याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर खेडी उडवणे, खेडी उडविणे. आलं लक्षात? हे सगळे काय आहेत, याचे वाक्यप्रचार संबंधित आहेत. आता हे सांगायची आवश्यकता नाहीये. मनोरंजन करणे, करमणूक वगैरे, आनंद वगैरे ते त्याच्याशी संबंधित येतं. आलं लक्षात? लिहून घ्या. त्यानंतर पुढे काय म्हटलं की पुढील शब्दाचा समानार्थी शब्द त्यांनी ओळखायला सांगितलेला आहे. हे सगळे जे प्रश्न आहेत मित्रांनो, काल परवा जे BMC ची एक्झिक्युटिव्हची झाली ना किंवा निरीक्षकची जी एक्झाम झालेली आहे ना, त्याच्यामध्ये जे विषयाचे होते, म्हणजे आपले 4 विषय आहेत ना, मराठी, इंग्रजी आणि गणित आणि बुद्धिमत्ता आणि जीकेचे. तर मी काय केलं, त्या सगळ्या परीक्षामध्ये जवळपास 11 ते 12 पेपर होते, त्याच्यामध्ये जे काही या 4 विषयाचे पेपर्स आहेत ना, म्हणजेच प्रत्येक विषयाचे एक जवळपास किती मिनिमम एक 2250 सगळे प्रश्न आहेत हे MCQ स्वरूपात विथ आन्सर. तर ज्यांना कोणाला हवा असेल मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन शेअर करून देईन. अशा पद्धतीच्या जर प्रश्नांची तुम्ही प्रॅक्टिस केलात तर तुम्हाला सांगतो ऑलमोस्ट तुमचा 70% तर अभ्यास इथंच होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला एक कल्पना येऊन जाते की कशा पद्धतीचे हे प्रश्न वगैरे असतात म्हणून. चला तर बघा इथं काय म्हटलं की सिंहाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर सिंहाला काय म्हणतात हो? तर सिंहाला जे आहे ते केसरी या नावानं ओळखलं जातं किंवा याचे काही समानार्थी शब्द या ठिकाणी आहेत. त्याच्यासोबत अजून वेगवेगळे आहेत. सिंहाला आपण काय म्हणतो? वनराज या नावानं सुद्धा ओळखतो, माहित असेल. त्यानंतर पंचानन नावाचं हे सुद्धा आहे, पंचानन. त्यानंतर अजून जर पाहिलं तर शार्दूल नावाचं सुद्धा, शार्दूल बरं, शार्दूल हे सुद्धा या सिंहाला समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर अजून जर पाहिलं कोणते, हे दुसरे अंबुल म्हणजे काय, जे आपण अंबुज वगैरे म्हणतो ना त्याच्याशी निगडीत आहे हा शब्द. त्यानंतर पदम, पदम हे काय असतं की जे तलाव असतं ना, तलावामध्ये एक पान वनस्पती असते, पान वनस्पती. तर त्याच्या फुलाचं नाव, त्याच्या फुलाला हे काय आहे? कॉन्सेप्ट आहे, पदम, पद्म वगैरे. आणि सोम हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. हे कशाचं आहे हो? हे आहे चंद्राचं. आलं लक्षात? लिहून घ्या. आणि हँडरायटिंग वगैरे व्यवस्थित आहे का नाही हेही कळवा, म्हणजे काय तुम्हाला कळणं महत्वाचं आहे. त्यानंतर मणिबंध हा जो आहे याचा समानार्थी शब्द तोच प्रश्न आहे. तर मणिबंधाला आपण काय म्हणतो हो? तर मणिबंधचं जे आहे ते समानार्थी शब्द किंवा मनगटाचा हा समानार्थी शब्द या ठिकाणी आहे मित्रांनो. आलं लक्षात? तर बघा इथं काय येईल आता आपलं. तर याच्यामध्ये मतलब म्हणजे काय सगळ्यांना माहित असेल, मतलबचा अर्थ स्वार्थ वगैरे. त्यानंतर प्रमाणक असा कोणताही मराठी भाषेत शब्द नाहीये, तो स्किप करा. आणि माणिक मोती असाही शब्द या ठिकाणी नाहीये, जरी असला तरी कमेंट करू शकता, नो प्रॉब्लेम, तुमच्या वाचण्यात आला असेल तर. त्यानंतर जिथे आकाश जमिनीला टेकल्यासारखं दिसतं ती काल्पनिक रेषा. बघा कधीही आपल्याला आपण या ठिकाणी थांबलो आणि जर दूर पाहिलं तर आपल्याला काय वाटते हो? तर या ठिकाणी जो काही आकाश आहे तो काय जमिनीला या ठिकाणी टेकल्यासारखा वाटतो, म्हणजे काय मिसळल्यासारखा, पण अद्याप तो दिसतो का किंवा टेकतो का? टेकत नसतो. तर जे काही हे आपल्याला चिटकल्यासारखी जी लाईन दिसते ना या ठिकाणी, तर त्या लाईनीला किंवा त्या रेषेला काय म्हणतात? क्षितिज त्याला म्हणतात. आपण कधी कधी जीवनामध्ये किंवा क्षितिजासारखं तू वाढत जावं अशा पद्धतीने म्हणतो ना, सो त्याच्यासाठी म्हणजे ते दिसत नाहीये पण ते दिसतं, पण ते मुळात नसतं, लक्षात असू द्या. त्यानंतर समुद्र किनारा, आता याबद्दल सगळ्यांना माहित असेल समुद्र किनारा ज्या ठिकाणी जे समुद्राचा किनारा वगैरे शेवट वगैरे म्हणा. त्यानंतर शेवट नसणार ते बहुतेक त्या ठिकाणी जे वाळूचं स्थान वगैरे दिसतं. त्यानंतर सूर्यास्त, जेव्हा आपलं सूर्य वगैरे मावळतो, मावळणारा सूर्य, मावळणारा सूर्य त्याला आपण सूर्यास्त म्हणतो. ते उदय वगैरे झालं किंवा सूर्य उगवत असेल तर सूर्योदय. आलं लक्षात? हे डोंगरकडा सामान्य नाव वगैरे आहे ते तुम्हाला कळलं पाहिजे. त्यानंतर पुढे बघा, तीन रस्ते एकत्र येतात ती जागा कोणती? तर तीन रस्ते जेव्हा एकत्र येतात ती जागा कोणती आहे हो? तर तीन रस्ते जेव्हा एकत्रित येतात ना, तर त्या तीन रस्त्यांना काय म्हणतात? त्यांना म्हणतात तिठा. लक्षात असू द्या. आणि जेव्हा चार रस्ते एकत्रित येतात तेव्हा काय तयार होतो? चौक वगैरे तयार होतो किंवा चौरस्ता वगैरे त्या ठिकाणी तयार होतो. हे त्रिकोण वगैरे द्विज वगैरे काही अर्थ नसणारे हे पर्याय आहेत, त्यामुळे स्किप करा. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीची स्टडी करा तुम्ही.
100% काय 101% तुमचा रिझल्ट लागेल अशा पद्धतीचा स्टडी करा. फक्त तुम्ही MCQ वाचून सोडून देता, इन्फॉर्मेशन वाचता सोडून देता, त्याला काहीही अर्थ नाहीये. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की अशा पद्धतीचं परफेक्ट एक्झाम्पल किंवा परफेक्ट स्टडी सेटअप अशा पद्धतीचं असतं, अशा पद्धतीनं करा जेणेकरून तुमची तयारी परिपूर्ण झाली पाहिजे. आता बघा काय म्हटलं की डॅश यांना ग्रेस या टोपण नावानं ओळखलं जातं. तर ग्रेस या टोपण नावानं बघा मराठी भाषेमध्ये जेवढे काही लेखक वगैरे आहेत ना, ते जर करत बसाल तर तुम्हाला फक्त ते लेखकच सरणार नाहीत मराठी ग्रामर मधले. त्यामुळे काय करायचं, जे MCQ परीक्षेत आलेले आहेत TCS न घेतलेल्या त्या सगळ्या MCQ चा आपण अभ्यास करायचा, त्याच्यामध्ये दिलेल्या जे काही ऑप्शन आहेत त्यांचे आपण स्टडी करायचं, हे तुम्हाला चांगली स्टडी होऊन जाईल. तर बघा याचं उत्तर काय आहे हो, तर माणिक सीताराम गोडघाटे यांना जे आहे किंवा यांचं जे टोपण नाव आहे ना ते ग्रेस या टोपण नावानं त्यांना ओळखलं जातं. आलं लक्षात. त्यानंतर अजून जर पाहिलं मंगेश पाडगावकर यांचं कोणतंही टोपण नाव नाहीये मराठी भाषेमध्ये. त्यानंतर सुरेश भट, आता यांचं टोपण नाव आहे ज्यांना गझल सम्राट या नावानं ओळखतात. आलं लक्षात. एक मिनिट या ठिकाणी लिहून घेऊ त्याला, गझल सम्राट या नावानं त्यांना ओळखतात. तर गझल सम्राट आलं लक्षात, लिहून घ्या आणि सगळ्यात महत्वाचं सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. त्यानंतर शांता शेळके यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर यांना काय डॉक्टर वसंत वसंत अवसरीकर किंवा अवसीकर, अवस्कीकर असं काहीतरी आहे त्यांचं, थोडंफार रिसर्च करा, नो प्रॉब्लेम. त्यानंतर बघा आलं लक्षात. त्यासोबत आता हे यांचं तर टोपण नाव नाहीये, स्किप करा. आता पुढचा प्रश्न काय म्हटला, हा बहुतेक इंग्रजीचे एक दोनच ऍड केले कारण का मराठी आपलं मागे पडत होतं, त्यामुळे मराठीचे सुद्धा आपण कव्हर करूया आजपासून. तर इथं काय दिलं की they dash their homework already. आता बघा या ठिकाणी हे प्रेझेंट मधलं सेंटेन्स आहे, कारण का या ठिकाणी कोणतं वाज किंवा विल वगैरे नाहीये, बरोबर, जे हेल्पिंग वर्ड्स वगैरे आहेत. तर जे प्रेझेंट मध्ये आहे ते पूर्ण म्हणजेच काय आहे, पूर्ण प्रक्रिया झालेली आहे. म्हणजे काय, ते have completed हे जे आहे ते त्या रिकाम्या रकान्यामध्ये येईल किंवा त्याचं ते उत्तर होईल. आता तुम्हाला एक स्ट्रक्चर दाखवितो, ते तुम्ही लिहून घ्या, कारण का खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कळत नसतं की टेन्स वगैरे म्हणजे काय असतात नेमकं. हे थोडं हाईड झालं तर असू द्या, नो प्रॉब्लेम. बघा आता इथं काय आहे नेमकं की बघा या ठिकाणी थोडं हे तर इथं काय दिलेलं आहे पाहून घ्या. हे पूर्ण मिटून टाकू द्या प्रथमतः. हेच ऑनलाईन मध्ये हे असं अशा पद्धतीचं सुद्धा डिजिटल बोर्डची हीच प्रॉब्लेम आहे. बघा, त्याच्यासोबत खूप सारे बेनिफिट सुद्धा आहेत. तर आता बघा इथं काय दिलंय की टेन्स दिलेला आहे, स्ट्रक्चर दिलेलं आहे. जर तुमच्याकडे वेळ वगैरे असेल तर काय करा, सिम्पली लिहून घ्या. हेच तुम्हाला 1 ते 2 4 गुण सुद्धा 100% देऊ शकतात, लक्षात असू द्या. तर नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर इथं काय काय दिलं पाहून घ्या. सिम्पल प्रेझेंट टेन्सचं काय स्ट्रक्चर आहे, प्रेझेंट कंटिन्युअसचं काय, प्रेझेंट परफेक्ट, म्हणजे एकत्र 16 टेन्स या ठिकाणी आहेत. किंवा गुगलला गेलात टेन्स स्ट्रक्चर म्हणून जरी सर्च केला तरी चालेल. आता हे अशा पद्धतीचं काय करा, हे एक्झाम्पल जे आहेत हे इथून एवढं हे सगळे एक्झाम्पल तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहून घेऊ शकता त्या टेन्स पुढे त्या, म्हणजेच त्याच्यामध्ये फक्त तुम्ही लक्षात ठेवा की will have bin हे जे दिलंय ना, हे हेल्पिंग वर्ब्स वगैरे म्हणा, तर ते फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचं आहे. हे एवढं जरी लक्षात ठेवलं तरी चालेल, ते तुम्हाला परीक्षेत खूप खूप उपयोगी या ठिकाणी पडणार आहे. आलं लक्षात? हे तुम्हाला एक असू द्या माहिती वगैरे. त्यानंतर शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, ही मेथड कशी आहे हे एकदा मला कळवा मित्रांनो, कारण का तुमच्यासाठी एवढं सगळं म्हणजे आपण कंप्लीट करत असतो, ते तुमच्या उपयोगाचं आहे का किंवा तुम्हाला कळत आहे का, हे कळणं फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे कमेंट करा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. सेशन कसा होता नक्की कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद सगळ्यांना.